नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
एकच मिशन, एकच मिशन. जुनी पेन्शन कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
एकच मिशन जुनी पेन्शन. जुनी पेन्शन योजना सर्व कर्मचाऱ्यांना लागू करण्यासाठी लातुरात भव्य पेन्शन मोर्चा. एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना सर्व विभागातील कर्मचाऱ्यांना लागू करावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना लातूर जिल्हा व समन्वय समितीच्या वतीने आज सतरा ऑगस्ट रोजी दुपारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क ते जुने जिल्हाधिकारी कार्यालय प्रशासकीय इमारत दरम्यान भव्य पेन्शन छत्री मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनाला लातूर जिल्ह्यातील सर्व विभागातील शासकीय, निमशासकीय, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटनांचा सक्रिय पाठिंबा होता. हा भव्य मोर्चा जुने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आल्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकानजीक मुख्य रस्त्यावर धरणे आंदोलन केले. यावेळी पेन्शन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भाषणे करून जुनी पेन्शन योजना लागू नाही केल्यास येत्या सत्तावीस ऑगस्टपासून राज्यभर संप पुकारण्यात येईल असा इशारा देखील सरकारला देण्यात आला आहे. हा मोर्चा महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना लातूरचे जिल्हाध्यक्ष तानाजी सोमवंशी व पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वामध्ये काढण्यात आला.
या सर्व कर्मचाऱ्यांचं एकच मत आहे, ते म्हणजे एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी ही एकच मागणी या मोर्चेकऱ्यांची आहे.
आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी समन्वय समितीच्या वतीने समन्वय समितीच्या वतीने हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विभागातील कर्मचाऱ्यासाठी हा योजना ही अ, कर्मचाऱ्यासाठीची ही पेन्शन योजना आहे. आम्हाला पेन्शन कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सरकार दिलं पाहिजे. आज शासन आमच्या सर्व कर्मचाऱ्याकडे दुर्लक्ष करत आहे. याच्यामध्ये लाखोंच्या संख्येने फक्त शिक्षक बांधव आहेत, इतर विभागातील कर्मचारी आहेत आणि शासनाला फक्त बोज आमच्या कर्मचाऱ्यांचं काय आहे? आम्हाला पेन्शन नको आहे ना, तर सरसकट आमदार, खासदार आणि सर्व कर्मचाऱ्यांचे जुनी पेन्शन सगळ्यांच्याच बंद करा. आम्हालाही पेन्शन नको आहे, त्यांनाही देऊ नका. दिलं तर सरसकट मंजुरी करावे, अन्यथा येत्या सत्तावीस तारखेपासून आमचा मोर्चा सुरूच राहील. बेमुद्दत संप समन्वय समितीच्या वतीने त्या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्र राज्य शिक्षण निमशासकीय जिल्हा परिषद कर्मचारी व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेतर्फे आम्ही सर्व जनता विद्या मंदिर प्राथमिक विभागातले आणि तसेच माध्यमिक विभागातले शिक्षक व शिक्षक इतर कर्मचारी सर्वजण इथं एकच मिशन जुनी पेन्शनसाठी इथे एकत्र जमलो आहोत.